नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. फक्त एक वेळा हा चमत्कारिक उपाय करा, शरीरामधली उष्णता तुमच्या पूर्णपणे बाहेर निघून जाईल. उष्णतेचा तुम्हाला कितीही भयंकर त्रास असेल, मग तो कोणत्याही प्रकारचा उष्णतेचा त्रास असेल, मग हातापायाची आग होत असेल, जळजळ होत असेल किंवा हातापायाला मुंग्या येत असतील किंवा हाताला आणि पायाला खूप घाम येण्याची समस्या बऱ्याच जणांना असते, शरीराला घाम येण्याची समस्या बऱ्याच जणांना असते, त्याचबरोबर उष्णतेमुळे डोळे लाल होण्याची किंवा डोळे जळजळ होण्याची समस्या बऱ्याच जणांना असते. काही जणांना उष्णतेमुळे हाताची जी कातडी आहे ती पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर जिभेवर आणि तोंडामध्ये उष्णतेमुळे फोड येतात किंवा उष्णतेमुळे सर्वात जास्त जाणवणारा त्रास जो आहे तो आहे लघवीमध्ये जळजळ होणं किंवा लु लागणे ज्याला म्हणतो आपण. हे उष्णतेचे तुमचे कुठलेही त्रास असतील तर फक्त एक वेळेस जर तुम्ही हा चमत्कारिक उपाय केला तरी तुमच्या शरीरामधून उष्णता जी आहे ती पूर्णपणे निघून जाते, अगदी नैसर्गिकरित्या. आणि कुठल्याही वयातल्या व्यक्तीला हा करता येतो, लहान मुलांपासून सर्वांना करता येतो, असा हा परिणामकारक उपाय आहे. आपल्या शरीरामधली उष्णता बाहेर काढण्यासाठी तळहात आणि तळपाय याला आपल्याला उपाय करावे लागतात बाह्य उपायामध्ये, आणि त्यामुळं शरीरातली उष्णता जी आहे ती नैसर्गिकरित्या बाहेर निघून जाते. फक्त एक वेळेस करून बघा, तुमच्या या सर्व उष्णतेच्या समस्या पूर्णपणे निघून जातात की नाही ते तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन तीन गोष्टी लागतात ज्या आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतात, कुठेही विकत घेण्याची गरज पडत नाही. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कोरफडीचं एक पान. कोरफड आपल्याला सहजरित्या कुठेही मिळते, हे पान आपल्याला घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे एक दोन दोन तीन चमचे दही लागणार आहे आपल्याला. दही जे असतं ते आपल्या त्वचेला मॉइश्चराईज करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं आणि कोरफड जे आहे ते शरीरातून उष्णता पूर्णपणे काढून घेण्यासाठी महत्त्वाची असते. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद लागणार आहे. हळदसुद्धा त्वचेचं आरोग्य राखण्यासाठी खूप महत्त्वाची असते, म्हणून आपल्याला हळद थोडीशी घ्यायची. उपाय या पद्धतीने करायचा आहे की एक पान आपल्याला कोरफडीचं काय करायचं आहे, चांगल्या रीतीनं दोन्ही कडा त्याच्या कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या पानाला मधोमध आपल्याला कापायचं आहे, म्हणजे एका पानाचे दोन भाग आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर या दोन तीन चमचे दह्यामध्ये आपल्याला एक छोटा चम्मच हळद टाकायचे आहे. त्यांना खूप चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करा, चमच्याने मिक्स करण्यापेक्षा हाताने मिक्स केलं तर ते अधिक चांगल्या रीतीने मिक्स होतं. हाताने मिक्स करायचं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण झालेलं आहे ते थोडंसं आपल्याला तळपायाला आणि हाताला पण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेलं जे मिश्रण आहे ते या पानावर या पद्धतीनं लावायचं आहे. जे आपण पानाचा जेलकडचा भाग आहे त्या भागावर लावायचा आहे आणि हे पान नंतर आपल्याला तळपायाला बांधायचं आहे. तळ हाताला जरी बांधलं तरी चालतं, परंतु तळ हाताला नुसतं एक पान आपण त्याचा जेल जरी फिरवला तरी सफिशियंट असतं. तळ पायाला मात्र आपल्याला हे पान या पद्धतीनं सांगितलेल्या पद्धतीनं बांधायचं आहे.
तुमच्या लक्षात येईल, हे पान बांधल्यानंतर डोक्याकडून पायाकडे तुम्हाला एक प्रकारचं उष्णता गेल्याचं जाणवेल. पूर्ण उष्णता तुमच्या शरीरामधली निघून जात आहे असा भास तुम्हाला होईल आणि तुमच्या शरीरामधली जी उष्णता आहे ती पूर्णपणे तुम्हाला निघून गेलेली दिसेल. तुमचं शरीर थंड तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. एक वेळ जरी केलं तरी तुमच्या वारंवार लघवी लागण्याची समस्या आहे किंवा उष्णता वारंवार होते तुम्हाला, तर हे उष्णतेचे त्रास एवढंच नाही तर मुरुम जो होतो आपल्या चेहऱ्यावर, पिंपल्स होतात, हे पिंपल्ससुद्धा या उपायाने निघून जातात. तुम्ही हे चेहऱ्यावर सुद्धा लावू शकता. इतकं हे नैसर्गिक आणि नॅचरल असतं आणि कुठल्याही वेळेला करू शकता. हे बांधल्यानंतर साधारणतः पंधरा वीस मिनिटं आपल्याला ते राहू द्यायचं आहे. एकदम थंडावा तुमच्या शरीरामध्ये जाणवतो. पंधरा वीस मिनिटं ठेवायचं आहे, अर्धा तास ठेवलं तरी चालतं, जास्त वेळ ठेवलं तरी काय हरकत नाही, झोपताना बांधलं तरी काय हरकत नाही. पूर्ण शरीरातली उष्णता तुमच्या काढून घेणारा हा उपाय आहे. तर उष्णतेचा जर तुम्हाला त्रास असेल, हातापायाला तळपायाला घाम येत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य एकदा करून बघा. सगळी उष्णता तुमच्या शरीरातली पूर्णपणे निघून जाईल. धन्यवाद.